18व्या शतकामध्ये महात्मा फुले यांनी मांडले आणि या प्रखर विचाराची प्रेरणा घेऊन लातूर एज्युकेशन सोसायटीने 1990 या, मला वाटतं 1990ला एक रोपटं आणून जगळपूरच्या पंचक्रोशीमध्ये लावलं. या रोपट्याचा आज विस्तारित रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. ही संस्था जसं संत चोखा महाराज म्हणतात, ऊस डोंगा पर रस नाही डोंगा, चोखा डोंगा पर भाव नाही डोंगा, त्याप्रमाणे ही संस्था आजपर्यंत जरी पत्राच्या शेडमध्ये असली त्यातून तरीही यामधून जे ज्ञान देण्याचं काम त्या संस्थेच्या माध्यमातून होत राहिलं, हे अत्यंत या पंचक्रोशीला शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याचं ह्या संस्थेनं काम केलेलं आहे. या संस्थेची आज पायाभरणीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे आदरणीय विक्रमजी गोजमगुंडे साहेब, तसेच नागनाथरावजी कनामे साहेब, तसेच दुडिले साहेब दादा, तसेच माझे आदरणीय काका हरिभाऊजी येरमे साहेब, मुख्याध्यापक केसाळे सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात. तसेच हा कार्यक्रम केवळ या संस्थेचा नसून या पंचक्रोशीतील सर्व जनसामान्य कुटुंबातील ज्यांना शिक्षकांची गरज आहे अशा सर्वांसाठी हा अभिप्रेत असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलात त्याबद्दल सर्व कर्मचारी वृंदांचे, सर्व उपस्थितांचे या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.